श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे चैत्रपौर्णिमा तसेच हनुमान जयंती. चैत्र महिन्यातील चैत्रपौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, आज आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे तसेच उपाय सुद्धा करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत एक वस्तू सुद्धा जाळायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रत्येक तिथीचे वेगळे महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दानासह माता लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्रपौर्णिमा ही हिंदू नववर्षाची पहिली पौर्णिमा आहे. या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात पैशांची कमतरता येत नाही. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होत असतो, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक अडचणी सुद्धा दूर होतात. आज आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून आपल्याला करायची आहे. आता प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कुलदेवी असतील, पण तुमची कुठलीही कुलदेवी असो, आज तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. ज्यांनी आतापर्यंत नवरात्रीमध्ये भरली नसेल त्यांनी आज आवर्जून भरावी. मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं शक्य नसेल तर जवळच्या मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरू शकतात किंवा मग घरात तुमच्या कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती असेल तर तुम्ही घरातच ओटी सुद्धा भरू शकतात. तसेच आज कोणालाही एका सवाष्ण किंवा कुमारिकाला जेवू घाला. त्याचबरोबर आज दिवसभरामध्ये श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ आवर्जून करा. तसेच संध्याकाळी सत्यनारायण सुद्धा आवर्जून करा. आपण ज्याप्रमाणे प्रत्येक महिन्याला करतो त्या त्याच प्रकारे आज संध्याकाळी प्रदोषकाळी सत्यनारायण सुद्धा आपल्याला करायचं आहे. आता ज्यांना दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पठण करणे शक्य नसेल त्यांनी काय करायचे, तर त्यांनी अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचे तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर देवीची मूर्ती, फोटो, टाक असेल त्यांनी आवर्जून आज कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. तुम्ही श्री सूक्ताचे पठण करत कुंकुमार्चन करू शकतात किंवा मग ज्यांना हेही जमणार नाही त्यांनी फक्त नवार्मल मंत्र म्हणत कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. एकशे आठ वेळा मंत्र जाप करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला लवंग सुद्धा देवीला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर कनकधारा स्तोत्राचे तुम्हाला आज आवर्जून पठण करायचे आहे. खूप प्रभावी सेवा आहे. कनकधारा स्तोत्राचे पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धन संपत्तीची कमतरता भासत नाही. लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती नेहमी राहत असते. तर यासाठीच आपल्याला ह्या सर्व सेवा ज्या आहे ते आवर्जून करायचे आहे. पौर्णिमेला ह्या सर्व सेवा केल्यामुळे आपल्या घरात साक्षात लक्ष्मी वास करत असते.
लक्ष्मी चिरकाल टिकून राहण्यासाठी आपण ह्या सर्व सेवा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला केल्या तर अतिशय उत्तम. बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ह्या सर्व सेवा तुम्ही प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला करा. संध्याकाळी आपल्याला कापूर सोबत एक वस्तू जाळायची आहे, ते म्हणजे दोन लवंग आपल्याला जाळायचे आहे. बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की लवंग हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत दोन लवंग जाळायचे आहे. दोन तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला दोन फूल असलेल्या व्यवस्थित कुठलंही तुटलेल्या फुटलेल्या लवंग घ्यायच्या नाही. तुम्हाला दोन व्यवस्थित लवंग घेऊन ते तुम्हाला ठेवायचे आहे आणि ते तुम्हाला जाळायचे आहे. आणि ते जाळल्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. या कापूर आणि लवंगाच्या वासाने आपल्या आयुष्यात येणारी नकारात्मकता दूर होत असते. तसेच यामुळे घरातले किडे, विषाणू, जीवाणू सुद्धा नष्ट होत असतात. आपल्याला हा उपाय संध्याकाळी प्रदोष काळावरती जेव्हा लक्ष्मी लक्ष्मी येण्याची वेळ असते प्रदोष काळावरती तेव्हा आपल्याला करायचा आहे. जेव्हा तुम्ही नवार्ण मंत्राचं पठण करतात तेव्हा आई भगवती भगवतीची कृपा तुमच्यावर होते. आज हे उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. प्रदोष काळी हा उपाय तुम्हाला आवर्जून न विसरता करायचा आहे. तसेच हनुमान जयंती आहे तर दिवसभरामध्ये मारुती स्तोत्र, हनुमान चालिसाचे पठण नक्कीच करा. जर तुम्ही हनुमान चालिसाचे रोज नित्य नियमाने पठण केले तर तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर तो नाहीसा होईल. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला जे होईल ते सेवा आपल्याला तसेच उपाय सुद्धा करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.